नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून शेतकरी कामगार पक्षाचे नेते एकनाथ शेठ म्हात्रे यांनी प्रभाग 1 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु आज अंतिम दिवस, ज्या तारखेला शेवटची दिवस होती अर्ज मागे घेण्याची, त्या दिवशी त्यांनी तो अर्ज मागे घेतलेला आहे. एकतर शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे शेतकरी कामगार पक्ष, मोठा भाऊ म्हणून त्याला बोललं जातं. अशा वेळी त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज का भरला आणि भरल्यानंतर त्यांनी तो मागे का घेतला, याविषयी तशाच आगामी निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा असणार आहे, या सगळ्या बाबतीत आपल्याला त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. एकनाथ शेठ, आपलं स्वागत आहे Prabhat Parv Newsमध्ये. एकतर मला आठवतं की पनवेल महानगर प्रमुख आपण होते शिवसेनेमध्ये आणि ज्या वेळेला 2017मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या, अगदी 15 दिवसांपूर्वी आपण याच्यामध्ये प्रवेश केला शिवसेनेमध्ये आणि त्यावेळी सगळ्यात जास्त पनवेल महानगरपालिकेमध्ये जी मतं मिळाली होती, जरी थोडक्यात पराभव झाला होता आपला, तर ती आपल्याला मिळाली होती. आणि अशा वेळी अगदी सक्रिय असताना आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला, प्रवेश नाही केला <laughs> म्हणजे शिवसेना आपण म्हणजे त्यावेळेला त्याग केला आपण म्हणूया, किंवा त्या घडामोडी वेगळ्या होत्या आपल्याला माहीतच आहे. आणि आता तिकिटासाठी इच्छुक होते. एकतर महानगर प्रमुख असल्यामुळे तिथे तिकीट वाटपामध्ये खूप मोठा म्हणजे वाटा असतो असं म्हणूया, किंवा खूप मोठ्या कंट्रोल आपल्याकडे असतो. आणि अशा वेळेला शेतकरी कामगार पक्षामध्ये आले आणि इथे तिकीट मिळालं नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला का आता मी सांगायला नको. अशा वेळी त्या घडामोडी झाल्या, अपक्ष निवडणूक लढवली, मागे घेतल्या, या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी सांगायची झाली, चूक झाली का आपली कुठेतरी? म्हणजे शिवसेनेतने इकडे का आले आणि आले तर आले, तिकीट नाही मिळाल्यानंतर अपक्ष भरला आणि तरी देखील माघार घेता आपण.
सर्वप्रथम तर सागरजी, आपणास आणि सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेस नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज शुभेच्छा देईन ज्यांची आज तिकीट कन्फर्म झाली त्यांना सर्वांनाही नवीन वाटचालीस माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आता आपण बोलल्याप्रमाणे का मी महानगर प्रमुख होतो आणि जेव्हा मी शेतकरी कामगार पक्षामध्ये कसा आलो, आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिलात.
महानगर प्रमुख होते शिवसेना.
जेव्हा मी महानगर प्रमुख होतो तेव्हा मला एक अधिकार होता, मी प्रत्येक वरिष्ठांच्या मीटिंगमध्ये असायचो आणि मला ज्या घटना म्हणजे ज्या गोष्टी आतमध्ये घडतात त्या मला पूर्णपणे माहीत होत्या. ज्या वेळेस आम्ही वरिष्ठ नेते बसायचो आणि आमच्यामध्ये चर्चा व्हायची, त्याच्यामध्ये एक नेहमी म्हणजे मुद्दा असा असायचा का कुठलाही जर निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही वरिष्ठ लोकच घेणार. आणि त्याच्यामध्ये आमचा एक निर्णय होता, ज्या वेळेस पनवेल विधानसभा लागतील त्याच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून जेव्हा उमेदवारी जाहीर करायची असेल तर ती बाळाराम पाटील साहेबांना जाहीर केली जाईल, हे एकमताने आम्ही मंजुरी दिली होती.
बरोबर.
या संदर्भात मी जेव्हा मातोश्रीवर मीटिंग झाली त्यावेळेस उद्धव साहेबांबरोबर याविषयी 20 मिनिटं बोललो होतो आणि उद्धव साहेबांनी मला विचारलं होतं का बाबा आपण बाळाराम पाटील साहेबांना उमेदवारी काय द्यायला पाहिजे. त्यावेळेस मी उद्धव साहेबांना स्पष्ट सांगितलं होतं की ज्या वेळेस 2014ची निवडणूक बालूशेठ लढले होते, बाळाराम पाटील साहेब, त्यावेळेस त्यांनी किती मतं घेतली होती, त्याच्यानंतर 2019ला हरीश केनींनी मतदान किती घेतला होता. म्हणजे हे जर सर्व पार्श्वभूमी पाहिली, वासुदेव घरतपासून बाळाराम पाटील पासून हरीश केनीपर्यंत, तर प्रत्येक वेळेस शेतकरी कामगार पक्ष पनवेलमध्ये वर्चस्व असणारा पक्ष होता, नेहमीच जास्त मते घेणारा पक्ष होता.
नेहमी जास्त मते घेणार.
म्हणून मी उद्धव साहेबांना माझं म्हणजे प्रांजल मताने बोललो होता का जर आपण महाविकास आघाडी म्हणून चाललो तर आपलं पहिलं प्राधान्य असणार आहे का बाळाराम पाटील साहेब. हे असताना कुठेतरी मलाही वाटलं का उद्धव साहेब या माझ्या मतांचा विचार करतील आणि नंतर बाळाराम पाटलांना ही उमेदवारी दिली जाईल, महाविकास आघाडीची उमेदवारी दिली जाईल.
महाविकास आघाडीची उमेदवार मिळाली.
आणि ज्यावेळी जेव्हा पनवेलमध्ये महाविकास आघाडीची निवडणुका लागल्या विधानसभेच्या, त्यावेळीस मला समजलं का बाबा आपण बाळाराम पाटील साहेबांना उमेदवारी मिळत नाही, कारण की जय म्हात्रेचा मुलगा प्रीतम म्हात्रे साहेब यांनी उरणमध्ये दाखल केली, तिथे आपल्याला द्यायची होती शिवसेनेला आणि इथे द्यायची होती शेतकरी कामगार पक्षाला.
बरोबर बरोबर
पण त्याच्यामुळे काय थोडासा नाराजगी झाली आणि प्रीतम म्हात्रे साहेबांनी मागे घेतली नाही. पण माझा एकच मत होता का जर इथले जर वर्चस्व बाळाराम पाटील साहेबांचं आहे तर इथं बाळाराम पाटील साहेबांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती. हे मला कुठेतरी न पटण्यासारखं होतं, कारण की मी एक बालासाहेबांचा कट्टर शिवसैनिक होता आणि कोणाला दिला शब्द पाळणारा कट्टर शिवसैनिक आहे. बालासाहेबांनी सांगितलेलं आहे का कोणाचा शब्द दिला तर पाळायचा, भले आपण किती मागे खचलो तरी चालेल, पण तो शब्द पाळायचा.
बरोबर.
आणि त्या म्हणण्याप्रमाणे मी यांना आपल्या बाळाराम पाटील साहेबांनी एक शब्द दिला होता, जर महाविकास आघाडी झाली मी तुमच्या सोबत असणार आहे, म्हणून मी बाळाराम पाटील साहेबांना समर्थन दिलं आणि मी पक्षाबद्दल एकही गैरवर्तन का चुकीचं वक्तव्य केलं नाही. मी फक्त गरडताईंचं काम करणार नाही, फक्त मी विधानसभेपुरता बाळाराम पाटील साहेबांना शब्द दिलाय म्हणून मी त्यांचं काम करणार. म्हणून मी महानगर प्रमुखचा मी फक्त पद सोडला नव्हता, मी फक्त बाळाराम पाटील साहेबांना समर्थन देण्यासाठी शेतकरी कामगार पक्षामध्ये आलो होतो.
त्यावेळी तो निर्णय घेतला. ओके ओके.
हा तुमचा दुसरा प्रश्न होता का तुम्हाला शेतकरी
तिथे निर्णय प्रक्रियेमध्ये होता ना तुम्ही, म्हणजे मग तिथे तिकीट तर तुमच्याच हातात होती बऱ्याच, म्हणजे
निर्णय मी तिथे कुठलाही निर्णय घ्यायचा तुम्ही स्वतः निर्णय घेत होतो, कारण की मी वरिष्ठ पदाधिकारी होतो म्हणून मला निर्णय घ्यायचा अधिकार होता.
बरोबर बरोबर बरोबर. आता तिथे तिकीट मिळलं असतं असं, म्हणजे आता जर परिस्थिती असती महाविकास आघाडीची,
हो, 100%, कारण की 2017 मध्ये सर्वात जास्त मतदान घेणारा जर कोण उमेदवार होता तर मीच होतो शिवसेनेचा, त्यामुळे 100% उमेदवारी पहिली मला जाहीर झाली असती.
बरोबर, म्हणजे आपल्या त्या गणिताच्या नुसार. मग आता इथे तिकीट न मिळालं राजीनामा, तिकीट न मिळाल्यामुळे आपण नाराज झाला आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, तर ते दोन केले होते तुम्ही.
दोन केले होते, एक अ मी ड क मध्ये केला होता आणि एक ड मध्ये उमेदवारी दाखल केली होती. आणि नाराजगी असं काहीच नव्हतं, पण मला माहित होता पक्षामध्ये थोडे नाराजगी असतेच, त्यामुळे थोडी मी सुद्धा नाराज मनाने थोडा कचलो होतो, पण मला गॅरंटी होती का माझे वरिष्ठ कुठेतरी दखल घेतील नाराजगीची. आणि मी वरिष्ठांचे तुम्हाला माहिती आहे, वरिष्ठांच्या मी पुढे कुठे जात नाही, जे मला वरिष्ठ आदेश देतील त्याप्रमाणे मला माझी कामं करायची असतात.
आणि तुम्ही असं नाराज बिलकुल समजू नका. आज मला आमचे बालाराम पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब यांचे आदेश आले, विनंती नाही, त्यांचे मला आदेश आले का तुम्ही शीट मागे घ्या आणि त्यांच्या आदेशाचं पालन करून मी आज जाऊन माझ्या क आणि ड मध्ये भरलेली प्रभाग 1ची उमेदवारी मागे घेतलेली आहे.
दोन्ही उमेदवारी आपण मागे घेतलेली आहेत.
दोन्ही उमेदवारी मागे घेतलेली आहेत.
अर्थात आता उमेदवारी मागे घेतली, परंतु इथे प्रभाग 1ची जी गणित आहेत म्हणजे अजून महाविकास आघाडी म्हणून आपण लढता या ठिकाणी. बाकी तर आजचा सगळा तुम्ही बघितलेले अनेक तुमचे उमेदवार आहेत, त्यांनी डायरेक्टली महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांनी आपले उमेदवारी अर्जच मागे घेतलेले आहेत, कोणाचा अर्ज चुकीचा आहे. आणि अशा वेळेला 6 उमेदवार तर त्यांचे आता बिनविरोधच निवडून आले भारतीय जनता पार्टीचे किंवा त्या महायुतीचे. मग अशा वेळेला आता परत एकत्र राहणे, काम करणे या सगळ्या गोष्टी आल्या, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता किंवा तुम्ही कसे सामोरे जाणार या सगळ्या?
आता तुम्हाला तर माहित आहे, इथे राजकारण, पनवेलचं राजकारण म्हणजे पैशाचं राजकारण चालू आहे, बरोबरच ना? कारण की आता जेवढे उमेदवार गेलेले आहेत ते कशाच्यासाठी गेलेले आहेत हे सर्व पूर्ण जनता सांगणार आहे तुम्हाला. आणि येणाऱ्या आता 15 तारखेला लोक मतदार पेटीमध्ये दाखवून देणार आहे.
नाही, बरं तुमचं मला पटलं, समजा पैशासाठी गेले असं तुम्ही म्हणताय, आरोप आहे, का सत्य कोणाला माहित नाही, एखाद्याचा अर्ज चुकीचा भरला, परंतु ते आपले होते ना. तुम्ही जसा आदेश मानला पक्षाचा, ऐका ना, तुम्ही आदेश मानला ना, तुम्ही माघार घेतली ना, म्हणजे तुम्हाला इच्छा होती नगरसेवक म्हणून लढायची, त्या लोकांनी नाही आदेश मानला, म्हणजे कशा पक्षाचे होते?
सर्व
जर म्हणजे जर हे जडचरचा विषय म्हणजे खरोखर तशा घडामोडी असत्या, बाबा पैशाचा खेळ आहे किंवा अर्ज चुकीचे जाणीवपूर्वक दिले, तर त्यांनी पक्षाचा आदेश नाही मानला, मग किती निष्ठा होती त्यांची पक्षाची, हा एक विषय झाला. किंवा खरोखरच टेक्निकल असेल तर मग विषय सोडूनच द्या, का पक्षाचा पैशाचा प्रश्नच नसेल तरी पण माघार घेतली, मग तरी पक्षाचा आदेश नाही मानला जात.
महाविकास आघाडीमधून ज्या लोकांनी भरले होते त्याच्यातले 1 का 2 लोकांचे फक्त पेपर अवयी जे रिजेक्ट झालेले आहेत, पण बाकी लोकांनी जाऊन स्वतः माघार घेतलेले आहेत.
मग हे पण चुकीचं आहे ना, हे तुमचेच पक्षाचे लोक आहेत.
याचं रिझन काय असणार? याचं रिझन काय असणार आहे? जर तुम्ही जर मी तेच बोलतोय, म्हणजे जे पक्षातले लोक मासिक गद्दारी का करता तुम्ही? मग पक्षासोबत तुम्ही एकनिष्ठ दाखवत नाहीत ना.
हा म्हणजे तुम्ही जशी माघारी घेऊ शकता पक्षासाठी, त्यांनी पक्षासाठी नाही घेतली ना.
पक्षासाठी बघा, आपण जर वरिष्ठांचा मान सन्मान करतो, आपण जरी बघा नाराजगी जर थोडीफार दाखवली, पण वरिष्ठांचे जर आदेश आले त्याचे पालन करा ना. आज जसं मी केलं, मला मी 2 ठिकाणी भरलं होतं, पण मला वरिष्ठांचे आदेश आले, बालाराम पाटील साहेब असोत किंवा काशीनाथ पाटील साहेब, आमचे वरिष्ठ नेते आहेत ते, त्यांनी मला आदेश केला, एकनाथ जा फॉर्म मागे घे, मी घेतलं ना. कारण की वरिष्ठ आपले मेन आहेत, त्यांचा जर आदेश आपण पालन नाही केला तर आपला पक्ष श्रेष्ठी काय बोलून फायदा का मग त्याचं?
बरोबर आहे. आता परत एकदा या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये आपला सहभाग कसा असणार? परत नाराजी काय सर?
नाही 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 नाही, बिलकुल नाराजगी नाही. माझ्याकडे प्रभाग 1, 2, 3 ची माझ्या जिम्मेदारी दिलेली आहे आणि मी 100% सांगतो की तुम्हाला प्रभाग 1, 2 आणि 3 आम्ही आमच्या 12च्या 12 सीटा निवडून आणणार.
शेवटचाच प्रश्न आहे आता. एकतर म्हणजे आपण अर्ज मागे घेतलेला आहे, अर्थात आपण म्हणता की पक्षाचा आदेश होता म्हणून आपण घेतला. बऱ्याच ठिकाणी काय होतं की बाबा कुठल्या तरी एखादी जबाबदारी देऊ वगैरे या सगळ्या गोष्टी असतातच पाठीमागे, अशी कुठली गोष्ट आहे का?
आश्वासन असं कुठल्याच प्रकारे नाही आणि त्याची मला अपेक्षाही नव्हती.
फक्त मी जे केलं ते मला कुठेतरी वाटलं होतं म्हणून मी करून दाखवलं, पण बाकी काहीच नाही. आणि पक्षश्रेष्ठी माझ्यासाठी महत्वाची आहे आणि पक्षाने जे आदेश करतील त्याचं मी पालन करणार आहे शेवटपर्यंत. आणि शेतकरी कामगार पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी शेवटपर्यंत बाळाराम पाटील साहेब आणि काशीनाथ पाटील साहेब यांच्या सोबत असणार.
कामाचे कुठेतरी न्याय मिळेल असं वाटतं?
100%. बघा, मी जे काम करतोय त्याचं मला पोचपावती 100% मिळणार.
ओके, तर हे होते एकनाथ शेठ म्हात्रे. आपण सगळी चर्चा त्यांच्याशी केली, म्हणजे त्यांचा महानगर प्रमुख म्हणून प्रवास, त्याच्यानंतर शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवास, तिकीट वाटपामध्ये झालेली नाराजगी, त्याच्यानंतर अपक्ष दाखल केलेला अर्ज आणि आज मागे घेतल्यानंतर परत त्यांची भूमिका, ह्या सगळ्या चर्चा आपण ही सगळी चर्चा केल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया तुम्हाला कशी वाटली त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.